Hi friend, Sanghamitra's Art and Craftमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप सुंदर असे ज्वेलरी डिझाईन घेऊन आलेली आहे. लॉंग मंगळसूत्र डिझाईन आहे, छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र वन ग्राम गोल्डमध्ये. खूप सुरेख अशी डिझाईन आहे मंगळसूत्राची. हे बघा किती सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे. याची डिझाईन बघू शकता तुम्ही, किती सुरेख डिझाईन आहे आणि इयरिंग डिझाईनसुद्धा आहे. घातल्यावर तर अगदी सुरेख दिसते मंगळसूत्र डिझाईन. ही चेन पट्टीमध्ये मंगळसूत्र डिझाईन आणि ब्लॅक कलरचे मणी पण दिलेत तिथे, तर अगदी उठून दिसते अजून मंगळसूत्र. पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन आहे आणि संपूर्ण वन ग्रॅम गोल्डमध्ये मंगळसूत्र पूर्ण चेन पट्टीमध्ये बघा किती सुरेख आहे. आणि शॉर्ट वाटी मंगळसूत्र डिझाईनसुद्धा आहे आणि इयरिंग डिझाईनसुद्धा आहेत. प्रत्येक मंगळसूत्र हे वेगवेगळे डिझाईनचे आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न आहे बघा. याचे इयरिंग किती सुरेख आहेत. हे पॅन्डल मंगळसूत्र बघा किती सुरेख पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन आहे. खूप सुरेख असं हे पॅन्डल मंगळसूत्रावर काम केलेलं आहे. हे चेन पट्टीमध्ये लॉंग छत्तीस इंच मंगळसूत्र डिझाईन आहे विथ इयरिंग डिझाईन, त्यालाच मॅचिंगचे इयरिंग डिझाईन आहेत. हे बघा चेन पट्टीमध्ये मंगळसूत्र डिझाईन. आणि जी डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ज्वेलरी डिझाईन घेऊ शकता. हे लॉंग मंगळसूत्र डिझाईन पूर्ण गोल्डमध्ये मंगळसूत्र डिझाईन आहे आणि शॉर्ट वाटी मंगळसूत्र डिझाईन. हे छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र डिझाईन बघा किती सुरेख काम केलेलं आहे. ब्लॅक मणी तिथे. हे पॅन्डल मंगळसूत्र बघा, म्हणजे आपल्याला असं वाटतं की कुठलं मंगळसूत्र डिझाईन घ्यावी. प्रत्येक मंगळसूत्र डिझाईनची म्हणजे प्रत्येक मंगळसूत्र डिझाईन हे खूप भारी आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं हे घ्यायचं की ते घ्यायचं, हो की नाही. हे बघा, हे पण किती सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे. किती छान डिझाईन आहे बघा याची. घातल्यावर इतकं सुंदर दिसतं ना हे मंगळसूत्र, तुम्हाला नक्की आवडेल याची डिझाईन. प्रत्येक पॅन्डलची डिझाईन खूप सुरेख डिझाईन आहे. हे छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र डिझाईन.
आणि याच्यातली जी पण डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढून तुम्ही अशा पद्धतीची ज्वेलरी डिझाईन घेऊ शकतात, म्हणजेच मंगळसूत्र डिझाईन घेऊ शकतात. हे किती सुरेख मंगळसूत्र डिझाईन आहे. पॅन्डल बघा याचं किती सुरेख आहे, पॅन्डलही सुरेख आहे आणि पूर्ण जी डिझाईन आहे मंगळसूत्राची डिझाईन बघा तेही सुंदर आहे. हे लॉंग मंगळसूत्र आणि शॉर्ट वाटी मंगळसूत्र डिझाईन दिलेली आहे बाजूला आणि इयरिंग डिझाईनसुद्धा आहेत. खूप सुरेख असे आपले ज्वेलरी डिझाईन आहे. तुम्हाला जीही आवडली त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढा आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मी या चॅनलवर ब्लाऊज डिझाईन्स, कटिंग, स्टिचिंग हे सर्व दाखवत असते. नक्की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर केलं नसेल तर. आणि ज्वेलरी डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.